रुद्राक्षा फौंडेशन कडेगाव तालुका महिला अध्यक्षपदी रुपाली विभुते यांची निवड करण्यात आली आहे. सांगली जिल्ह्यासह इतर जिल्ह्यात सक्रिय असलेल्या रुद्राक्षा फाउंडेशनची त्रैमासिक बैठक कडेगाव येथे अध्यक्ष ॲडव्होकेट अंश खलिपे यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली आहे. या नुकत्याच पार पडलेल्या बैठकीमध्ये रुपाली विभुते यांची कडेगाव तालुका महिला अध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे. निवडीचं पत्र देताना ॲडव्होकेट अंश खलिपे म्हणाले, फाउंडेशन ही विविध सामाजिक मुद्द्यांवर गेली 7 वर्ष कार्यरत आहे. फाउंडेशनचा मुख्य उद्देश महिला सक्षमीकरण हा असून महिला घडवणे तसेच महिला लीडर तयार करणे यासाठी फाउंडेशन सदैव कार्यरत आहे. याच उद्देशाने वांगी तालुका कडेगाव येथील रुपाली विभुते यांची कडेगाव तालुका महिला अध्यक्ष म्हणून निवड करण्यात आली आहे. तसेच यावेळी रुपाली विभुते म्हणाल्या की फाउंडेशनच्या पदाधिकाऱ्यांनी सभासदांनी दाखवलेल्या विश्वासाला पात्र होऊन काम करेन. फाउंडेशनच्या प्रत्येक उपक्रमात सक्रियपणे काम करून महिला सक्षमीकरणासाठी कार्य करेन. तसेच त्यांनी कडेगाव तालुका महिला अध्यक्षपदी त्यांची निवड केल्याबद्दल सर्वांचे आभार मानले.